आधी सर्वांना माझ्याकडून धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. धनत्रयोदशी ही धनाची देवता कुबेर यांना समर्पित असल्याने काही जण रांगोळीत धनाची पेटी असं आखतात. तर आपण त्याची पूर्ण माहिती घेऊयात. दिवाळीच्या दिवसात दारासमोर रांगोळी काढण्याची परंपरा अनेक वर्षापासून आहे. हिरवा रंग वाढ आणि प्रगती दर्शवतो, लाल रंग उत्साह आणि शक्तीचे प्रतीक आहे, तर पिवळा रंग सोने आणि समृद्धी प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या रांगोळीत या शुभ रंगांचा वापर केल्यास वातावरण आनंदी आणि उत्साही बनते. धनत्रयोदशीच्या रांगोळीत लक्ष्मीच्या पावलांना विशेष महत्त्व आहे. ही पाऊले घराच्या आत येताना दाखवली जातात, जी संपत्ती आणि समृद्धीचे आगमन दर्शवतात. कलश हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. रांगोळीच्या मध्यभागी सुंदर कलश आणि त्यावर नारळ, श्रीफळ रेखाटणे शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही धनाची पूजा मांडताना त्या ठिकाणी देखील छोटीशी अशी रांगोळी नक्की काढा. ह्या रांगोळ्या तुम्हाला नक्की आवडल्या असेल म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.